प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधी ना कधी अशी वेळ नक्कीच येते की तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो की माझे जीवन तिथेच थांबलेले आहे, माझ्या जीवनामधल्या अडीअडचणी या दूर होत नाहीये आणि आपलं जगणं कुठेतरी थांबून जाते असं आपल्याला वाटतंय. आपलं जगणं हे केव्हा थांबतं हे माहिती आहे, त्याच्या मागची काही कारणं आहेत, ती 6 कारणं आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनेल जर नवीन असाल तर Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पहा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये कधी ना कधी अशी वेळ येते की जीवन कुठेतरी थांबल्यासारखं वाटतं. पण हे थांबलेले जीवन बदलण्यासाठी आपल्या जीवनामध्ये नेमके कोणते बदल करायला हवेत, ते बदल आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम नंबर 1, सर्वात प्रथम आपल्याला जीवनामध्ये आपण जे विचार करतो, जास्त ओव्हर थिंकिंग, सर्वात प्रथम म्हणजे जास्त विचार करणे ही जी वाईट सवय आपल्याला असते ना, ती सवय आधी आपल्याला सोडून द्यायची आहे. कारण की ओव्हर थिंकिंगमुळे आपण बऱ्याचदा निगेटिव्ह गोष्टींमुळे आणि त्याच त्याच गोष्टींमध्ये अडकून बसतो की झालेल्या गोष्टींचा अतिविचार करणे, त्या गोष्टींमध्ये स्वतःला अडकून घेणे. तर सर्वात प्रथम जास्त विचार करणे, झालेल्या गोष्टी भूतकाळात विसरून जाणे, सोडून देणे आणि वर्तमान आणि प्रेझेंट भविष्याचा विचार करणे, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर तुम्ही स्वतःच्या ज्या लाईफ म्हणतो ना आपण, लाईफ चेंजिंग, जीवनामध्ये जे जीवन थांबले ते जीवन बदलण्यासाठी तुम्हाला नक्कीच या गोष्टींची मदत मिळेल. त्याच्यामुळे ओव्हर थिंकिंग, जास्त विचार करणे सोडून द्या. नंबर 2, भूतकाळात जगणे. बऱ्याचदा आपल्याला भूतकाळात जगायची खूप वाईट सवय असते. घडून गेलेल्या चुका, घडून गेलेल्या गोष्टी, घडून गेलेली भांडण, वाद विवाद, तंटा, बऱ्याचदा आपल्याला चांगल्या गोष्टींपेक्षा वाईट गोष्टींचा भूतकाळ आठवून स्वतःला आयुष्य, आपलं स्वतःचं आयुष्य रडवण्यात किंवा स्वतःच्या त्या आयुष्यामध्ये विचार करत राहण्यात, घडलेल्या गोष्टींचाच विचार करत राहण्यात की ते का घडलं, आपल्या जीवनामध्ये ती व्यक्ती का आली, त्या व्यक्तीसोबत असं का झालं, ती व्यक्ती का दुरावली, त्या व्यक्तीसोबत असलं आपलं नातं का दुरावलं गेलं, या अनेक निगेटिव्ह गोष्टींचा, घडून गेलेल्या भूतकाळातल्या गोष्टींचा आपण विचार जास्त करत राहतो आणि भूतकाळातच जगतो. त्यामुळे आपण आपला वर्तमान काळ देखील जगू शकत नाही आणि भविष्याचा विचार देखील करू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जगणं कुठेतरी थांबले आणि त्या थांबलेल्या जगण्याला कुठेतरी पुढे नेण्यासाठी जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर दुसरा मुद्दा म्हणजे भूतकाळात जगणं हे सोडून द्या. भूतकाळ हा घडून गेलेला असतो, त्यामुळे त्याचा विचार अजिबात करू नका. तिसरा पॉइंट म्हणजे उद्या करेल, आज नको. कंटाळा, लेझीपणा, आळशीपणा म्हणतो आपण त्याला. हा आळशीपणा आधी स्वतःच्या अंगातला सोडून द्या. एखाद्याला जर स्वतःचं वजन कमी करायचं असेल तर तो म्हणतो उद्यापासून मी जिम लावेल, उद्यापासून मी वर्कआउट करेल, उद्यापासून मी डाएट करेल, आज मला मनसोक्त खाऊन घेऊ दे. अशा वृत्तीचे लोक असतात, त्यांचं उद्या कधीच येत नाही. ज्यांना काहीतरी सुरू करायचंय, मला माझं काहीतरी सुरू करायचंय पण आज नको, मी त्याचा विचार करेल, मग उद्या करेल, उद्यापासून सुरू करेल, अशा लोकांचा देखील उद्या होत नाही. अशी लोक जीवनात सक्सेस होत नाही किंवा काही करू शकत नाही. त्यामुळे उद्या हा कधीच नसतो. मी उद्यापासून प्लॅनिंग करेल, मी उद्यापासून टाइम टेबल बनवेल. विद्यार्थ्यांसाठी देखील, मुलांसाठी देखील या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जर त्यांना आपण काही गोष्टी सांगू इच्छितो की या गोष्टीला तुला प्लॅनिंग हवं किंवा टाइम टेबल बनव तुझ्या ज्या काही डेली रुटीनचं टाइम टेबल बनव. जर मुलं म्हणत असतील की मी उद्या बनवेल किंवा उद्यापासून सुरुवात करेल, तर ती सर्वात मोठी चूक असते. तिथे त्यांना थांबवणं आणि आज हे महत्वाचे, आत्ता करणं महत्वाचे, तर तुझ्या जीवनाला ही दिशा मिळू शकते हे सांगणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे उद्या सुरुवात ही उद्या कधीच नसते. कल करो सो आज करो, आज करो सो अब, हा मुद्दा नेहमी लक्षात ठेवायचा आणि उद्या करू ही गोष्ट विसरून आत्ता ताबडतोब सुरुवात करायची. त्यामुळे तुमचं जे थांबलेलं आयुष्य आहे ना, त्यातून तुम्ही बाहेर पडाल आणि भविष्याकडे वाटचाल कराल. पुढचा मुद्दा म्हणजे चौथा पॉईंट जे आहे तो म्हणजे वेळ वाया घालवणे. आपलं जीवन कितीच आहे हे आपल्यालाही माहीत नसतं. आपल्या नजरेसमोर गेलेली व्यक्ती पुन्हा जीवनामध्ये आपल्याला भेटेल, बोलेल या गोष्टीची शाश्वती कोणी देऊ शकत नाही. मग आपल्या जीवनाचा वेळ हा कितीसा आहे, आपलं आयुष्य आपल्याला देवाने किती दिलं हे आपल्याला माहीत नाहीये, तरी आपण आपल्या जीवनाचा खूप सारा वेळ व्यर्थ वाया घालवतो. झोपण्यात, खाण्यात, बागडण्यात, अनेक अशा गोष्टी असतात त्या जीवनात महत्वाच्या नसतात, त्यांना व्हॅल्यूच नसते. अशा अनव्हॅल्युएबल वेळेला आपण खूप सारा खर्च करतो. अशी अनव्हॅल्युएबल वेळ, तो वेळ हा खूप महत्वाचा आहे. प्रत्येक वेळेला जपता आलं पाहिजे, प्रत्येक वेळेची व्हॅल्यू, किंमत ठेवता आली पाहिजे, तरच आयुष्य आपल्या जीवनाची किंमत आपल्याला देतं. त्यामुळे जर आयुष्यामध्ये बदल घडवायचे असेल, थांबलेले जीवन पुढे न्यायचं असेल, तर वेळेचा सदुपयोग हा खूप महत्वाचा आहे. फालतू गोष्टींसाठी वेळ वाया घालवणं ही सर्वात मोठी चूक असते. ती चूक जर तुम्ही करत असाल तर ती आजच सुधारणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा, पाचवा मुद्दा म्हणजे वर्कआउट करणं. वर्कआउट, आपले जे काही वर्कआउट आहे, आपण जे जीवनासाठी वर्कआउट करतो, रुटीन जे असतं ते चुकवता कामा नये. वर्कआउट चुकलं तर आयुष्याचं, जीवनाचं रोजचं गणित बिघडतं. त्याच्यामुळे जे वर्कआउट तुम्ही करत आहात ते जर तुम्ही चुकवत असाल, तुमच्या कोणत्याही गोष्टीचं रिझन देऊन पुढे जर त्या गोष्टीकडे तुम्हाला याचा बॅलन्स करता आला पाहिजे. त्याच्यामुळे वर्कआउट देखील न चुकवता त्याचा योग्य असा सदुपयोग आपल्याला करता आला पाहिजे. शेवटचा मुद्दा, सहावा पॉइंट म्हणजे नकारात्मक गोष्टी, नकारात्मकतेचं जास्त ऐकणं. आपण पॉझिटिव्ह गोष्टी कमी ऐकतो, पॉझिटिव्ह गोष्टी कमी आत्मसात करतो आणि निगेटिव्ह नकारात्मक गोष्टींना जास्त आत्मसात करतो, त्याचा जास्त इफेक्ट स्वतःवर करून घेतो. पहा, एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला आपल्याबद्दल काहीतरी आपल्याला चांगलं सांगते किंवा इतर कोणतरी तुझ्याबद्दल चांगलं बोलले, ती गोष्ट फार आपल्या मनाला लागत नाही. आपण हो का असं बोललोय, अरे वा, तितकंच बोलतो आणि कदाचित विसरूनही जातो. पण जर एखादी व्यक्ती आपल्याबद्दल वाईट बोलली, ती नकारात्मकता ती इतकी अशी ऊर्जा बनून येते ना आपल्याकडे की एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला सांगितलं की ती गोष्ट व्यक्ती तुझ्याबद्दल अशा अशा गोष्टी निगेटिव्ह बोलली, तर ती नकारात्मकता आपण एवढी प्रभावी स्वतःवरती घेतो, करून घेतो. मग आपण त्याचा खूप सारा विचार करायला लागतो. मग त्याच्यासाठी आपल्याला कसे आपल्याला त्याचं प्रत्युत्तर देता येईल, कसं त्या गोष्टीला त्या व्यक्तीला आपल्याला धडा शिकवता येईल, मग फिरून आपण तिथेच अडकलो जातो. नकारात्मकतेचा आपण जास्त ऐकतो.
की ती व्यक्ती आपल्याबद्दल काहीतरी वाईट वागली, काहीतरी नकारात्मक बोलली, आपल्या जीवनामध्ये काहीतरी वाईट करण्याचा प्रयत्न केला, मग आपणही त्या नकारात्मकतेकडे खेचले जातो आणि त्या दिशेने आपण प्रयत्न करायला लागतो. मग आपल्याला जीवनात जे यश निर्माण करायचे किंवा जे काही आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी जीवनामध्ये सकारात्मकतेकडे आपली वाटचाल करायची, जे आपलं थांबलेलं नकारात्मक जीवन आहे ते तिथेच अडकून राहतं. मग आपण या सकारात्मक जीवनाकडे वाटचाल कशी करणार? मग अशा या महत्वाचे 6 जे मुद्दे आहेत ना, ते जेव्हा आपण जीवनातून डिलीट करू, या गोष्टींना विसरू, या गोष्टी सोडून देऊन जीवनामध्ये पुढे वाटचाल करू, तरच आपण यशस्वी आणि आनंदी जीवन जगू. हे नेहमी प्रत्येकाने लक्षात ठेवा. पुन्हा शेवटच्या अशा 6 मुद्द्यांवर थोडक्यात मी असे मुद्दे तुम्हाला लिहून मांडतीये. तर सर्वप्रथम मुद्दा म्हणजे जास्त विचार करू नका. दुसरा मुद्दा म्हणजे भूतकाळात जगणं सोडून द्या. तिसरा म्हणजे उद्या करू या गोष्टी विसरून आज आत्ता सुरुवात करा. पुढचा चौथा पॉईंट म्हणजे वेळ वाया घालू नका. पाचवा पॉईंट म्हणजे वर्कआउट चुकू नका. जे काही वर्कआउट तुम्ही स्वतःसाठी ठरवले त्या वर्कआउटला प्रामाणिकपणे जपण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिकपणे ती वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. सहावा शेवटचा मुद्दा म्हणजे नकारात्मकतेचा विचार किंवा नकारात्मक गोष्टी ऐकणं सोडून द्या. त्या गोष्टींच्या मागे जास्त धावू नका. नकारात्मक गोष्टी जास्त प्रभावी आपल्यावरती, असं जास्त त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो, लवकर पडतो. इनफॅक्ट पॉझिटिव्ह गोष्टी जितक्या लवकर आपण आत्मसात करू शकत नाही, नकारात्मक गोष्टींचा इफेक्ट आपल्यावरती लवकर होतो. त्यामुळे नकारात्मक गोष्टींना जितक्या शक्य होईल तितकं दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं की जीवनामध्ये जर थांबलेलं जीवन कुठेतरी तुम्हाला वर्कआउट करायचं असेल, पॉझिटिव्ह दिशेने जर जीवनामध्ये पावलं टाकायची असेल तर हे 6 मुद्दे नेहमी लक्षात ठेवा. भेटूया पुन्हा अशा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.